आणि भारतीय संघाची विजय यात्रा आज Mumbai तल्या नरिमन पॉईंट ते वानखेडे मैदान अशी काढण्यात आली आणि या विजय यात्रेमध्ये मोठ्या संख्येनं क्रिकेटप्रेमी दाखल झाले होते. NCPA मधून पुढे ही विजय परेड गेल्यानंतर या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झालेल्या गर्दीतल्या अनेक लोकांच्या चपला आणि इतर गोष्टी रस्त्यावर पडल्या. या रस्त्यावर पडलेल्या चपलांचा अंदाज घेऊन आपण विचार करू शकतो ही गर्दी किती अफाट होती. दरम्यान याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
भारतानं 17 वर्षानंतर T20 विश्व वर्ल्ड कप जो आहे तो सामना जिंकला. त्याच्यानंतर या विजयाची यात्रा आज Mumbai तील marine lines या संपूर्ण रस्त्यावर निघालेली होती. आज भारताचा संघ जो आहे तो Mumbai त दाखल झाला. नुकतीच संपूर्ण विजय परेड जी आहे ती ह्या रस्त्यावरून गेली. या परेडला बघण्यासाठी मोठ्या प्रमाणाने मुंबईकर जो आहे तो या मरीन लाईनच्या रस्त्यावर उतरलेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि त्याच्यानंतरचीच ही दृश्य नुकताच ही संपूर्ण विजय रथाची यात्रा जी आहे ती पुढे वानखेडे स्टेडियमच्या बाजूला गेलेली आहे आणि त्याच्यानंतरची ही marine lines किंवा NSCIच्या रस्त्यावरची ही दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणात अनेक मुंबईकरांच्या चपला ज्या आहेत त्या इथं सोडल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात कचरा झाल्याची ही दृश्य जी आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक लोकांनी इथे गर्दी झाली होती आणि त्याच्यावर नियंत्रण करण्याचं काम पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत होतं आणि त्याच्यामुळे धक्काबुक्कीमध्ये आणि त्यातच सगळ्या अनावधानामुळे झालेल्या या कचऱ्यामुळे आता नेमकं पालिका प्रशासनावर याचं सगळं ओझं जे आहे ते आलेलं आहे. पण सगळ्या मुंबईकरांना आनंद होता तो म्हणजे की भारताने 17 वर्षानंतर विश्वचषक जो आहे तो जिंकला, तो भारतीयांसाठी जिंकला आणि त्याची विजयरथाची यात्रा जी आहे ती Mumbai तून निघाली आणि या मुंबईकरांनी त्याच यात्रेला बघण्यासाठी ही गर्दी लावलेली. त्यामुळे जरी कचरा झाला असेल तरी मुंबईकर नाराज झालेला नाही, मुंबईकरांच्या चेहऱ्यावर आनंदच आपल्याला पाहायला मिळाला. व्हिडिओ जर्नलिस्ट विकास कवळेसह मी अजय माने, pudhari news, Mumbai.